अमर रहे, अमर रहे. शिक्षा, अरे खून करणाऱ्याला शिक्षा, अरे खून केला त्यांना शिक्षा, अरे अमर रहे, अमर रहे.
महापालिका पोटनिवडणुकीच्या निकालानंतर केडगाव येथे झालेल्या दोन शिवसैनिकांच्या हत्येला रविवारी एक वर्ष पूर्ण झाले. शिवसेनेच्या वतीने मयत संजय कोतकर आणि वसंत ठुबे यांना कॅन्डल मार्च काढून श्रद्धांजली वाहण्यात आली. नगर pune महामार्गावरील केडगाव येथून हा कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी मयत कोतकर आणि ठुबे कुटुंबातील महिला सदस्य, जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, शहर प्रमुख दिलीप सातपुते आदींसह सर्व नगरसेवक, शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या सदस्य यावेळी उपस्थित होत्या. संपूर्ण केडगाव आणि परिसरातून कॅन्डल मार्च काढून मयत कोतकर आणि ठुबे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. केडगावकरांना आणि येथील शिवसैनिकांनी खूप त्रास सहन केलेला आहे. मयत शिवसैनिकांच्या कुटुंबियांच्या पाठीशी shivsena खंबीरपणे उभी आहे. shivsena कायम त्यांच्याबरोबर आहे. ज्यांनी ही हत्या घडवून आणली त्यांच्या विरोधात shivsena कठोर भूमिका यापुढेही घेणार. शिवसैनिक शांत झालाय असे कोणीही समजू नये. शिवसैनिक हा निखाऱ्यासारखा असून त्याची धग अजून कायम आहे, असा इशारा shivsena उपनेते अनिल राठोड यांनी यावेळेस दिला.
ही नगर शहरामधली गुंडगिरी, दहशतगिरी म्हणजे राजकारणामध्ये खून करणे, राजकारणाच्या हेतूसाठी खून करणे, नगर शहरामध्ये प्रचंड दहशत, दादागिरी, लोकांच्या टोळ्या उभा करणे आणि एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण या नगर शहरामध्ये सगळ्या सोयऱ्याधाऱ्यांनी सुरू केलेलं आहे. आणि हे दोन वीर शिवसैनिक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले, आम्हाला सोडून गेलेले आहेत. याचा अत्यंत दुःख सगळ्याच नगर शहराच्या जनतेला आणि शिवसैनिकाला होत आहे. परंतु एक गोष्ट आहे का shivsena म्हणजे shivsena. आमचे सन्माननीय उद्धव साहेब इथं येऊन गेले, shivsena सुद्धा हे आमचं कुटुंब आहे, shivsena हे कुटुंब आहे. याच्यापैकी एकाही व्यक्तीला काही झालं तर उभी राहते ती shivsena. आणि म्हणून उद्धव साहेब आले, सगळे नेते मंडळी आली, परंतु सगळे आले तरी हे दोन वीर शिवसैनिक गेलेले. परंतु या नगर शहरामध्ये त्यांची कायम आठवण राहावी असा काहीतरी प्रकल्प करायचा आमच्या मनामध्ये आहे का जे नेहमीसाठी या केडगावमध्ये नेहमीसाठी एक सुंदर असं त्यांचं दोघांचं सुंदर असं स्टॅच्यू करायचं आमच्या मनामध्ये आहे का नेहमी दरवर्षी या ठिकाणी आम्ही येणार, सगळे शिवसैनिक जमा होणार हे आमचं खरं म्हणजे वीरस्थान आहेत. हे जे स्थान आहेत याला स्थानाला अत्यंत शिवसेनेमध्ये महत्व आहे. जसं एखाद्या साधू संत असतात एखाद्या समाजाचे, त्याच्यासाठी तिथं जात असतात, तसंच हे आमचं हे जिथं सैनिक वीरमरण करत असतात तिथं सुद्धा लोक जातात आणि त्यांना आदरांजली वाहत असतात. तसं प्रत्येक वर्षी या ठिकाणी सगळ्या कुटुंबासह आम्ही येणार आणि या ठिकाणी न नतमस्तक होणार. अत्यंत दुःख झालेले आहे, परंतु shivsena या दोन्ही कुटुंबाच्या पाठीमागं खंबीरपणे उभी आहेत. त्यांच्यामध्ये कधी अंतर आम्ही देणार नाही, त्यांना त्यांना बरोबर घेऊन चालणार. कारण या केडगावनी या शिवसैनिकांनी खूप सोसलेलं आहे आणि आता ती परत करण्याची वेळ शिवसैनिकाची आलेली आहे. शिवसैनिक कधी पाठीमागं हटणार नाही आणि निश्चितपणे यांना न्याय द्यायचा प्रयत्न करू. ज्याने ही हत्या घडवून आणलेली आहे त्या सुद्धा त्यासाठी सुद्धा कठोर भूमिका shivsena घेणार आहेत. आणि म्हणून असं समजू नये कोणी का शिवसैनिक शांत झालेले आहेत. शिवसैनिक हा निखाऱ्यासारखा असतो, तो वरून जरी शांत झालेला दिसत असला तरी आतमध्ये त्याची धग ही कायम असती. आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने दोन्ही कुटुंबाला खरं म्हणजे त्यांच्या पाठीमागं आम्ही त्यांच्या दुःखामध्ये आहोत, हे आमचं घरच आहे. परंतु दोन्ही मृतात्म्यास सद्गती लाभो, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो, हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो, देवाजवळ प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
प्रतिनिधी वैभव घोडके, ब्युरो रिपोर्ट, नगर.